Bhavani Peth muddy वस्ती परिसर येथील कतारी वस्ती पालावरची अभ्यासिकेत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंतीनिमित्त सावळ्यादादो महास्वामीजी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने Jodbhavi Peth police station assistant police inspector सन्माननीय श्री विष्णू साहेबराव गायकवाड यांच्या हस्ते प्रतिमेस यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. अभ्यासिकेचे शिक्षक सिकंदर कतारी यांच्या हस्ते मानाचा शॉल व गुलाब देऊन त्यांचे सत्कार करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेव, बोलो भारत माता की जयच्या जयघोष करून त्यांच्या हस्ते अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले व जिलेबी वाटप करून सर्वांचे तोंड गोड करण्यात आले. यावेळी
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर हर
जय, महादेव,
हर हर
महादेव,
बोलो भारत माता की बोलो भारत माता की वंदे वंदे मातरम मातरम
जय, जय, मातरम, मातरम, वंदे मातरम,
मातरम मातरम
वंदे मातरम.
सामाजिक बांधिलकी जपत त्यांच्या वतीने पंधरा नग वही व पंधरा नग पेन भेट स्वरूपात दिले व अभ्यासिकेचे शिक्षक सिकंदर कतारी यांचे कौतुक करून त्यांचा सत्कार करण्यात आला.
अतिशय मन मनमोकळ्या पद्धतीने कुणाच्याही एक रुपयाची साथ न घेता अगदी समाजाच्या प्रती एक भावना, ज्या काय म्हणा म्हणायचं त्याला की समाजाचं एक ऋण आपण जे काय लागतो ते त्यांची भावनेनं ते या ठिकाणी मुला मुलांना गेल्या आठ दहा वर्षापासून मोफत शिक्षण देत आहेत. हे अतिशय माझ्यासारख्या अधिकाऱ्यांना म्हणजे माझं मला ते लाजवल्यासारखं माझं मला वाटतं बरं का, सिरियसली सांगतो या सगळ्या गोष्टी. हा स्वतः इथे मोफत शिक्षण देतोय, या विद्यार्थ्यांना घडवलंय. या दोन तीन मुलीसुद्धा इतक्या चांगल्या आणि इतक्या छान पद्धतीने बोलल्या की चांगल्या चांगल्या इंग्लिश स्कूलच्या मुलीसुद्धा इतक्या चांगल्या पद्धतीने त्यांचं स्टेज डेअरिंग नसतं. पण माझी मुलगीसुद्धा सांगतो की माझी मुलंसुद्धा इतकं डेअरी स्टेज डेअरिंग नाही आहे. ते या शिक्षकांमुळे ह्या सगळ्या मुली घडलेल्या आहेत, हे मुलंसुद्धा घडतात.
मित्रांनो, आई जिजाऊंच्या प्रेरणातूनच हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकाराला आले असे म्हटले तर वावगे ठरू नये. थोर त्या जिजाऊ माता त्यांची गाथा अलंपार, थोर त्या जिजाऊ माता त्यांची गाथा अलंपार, शिवबांवर केलेले संस्कार दिली हातात तलवार, शिवबांवर केलेले संस्कार दिली हातात तलवार, शत्रूत करून वार शत्रूला केला ठार, शत्रूत करून वार शत्रूला केला ठार, हिंदवी स्वराज्य स्वीकारण्याला शिवबाला केला तयार.
मराठ्यांच्या कुशीत शिवराय जन्मले, बघा मराठ्यांच्या कुशीत शिवराय जन्मले. थाप मारतात चाले तलवारीची पाती, थाप मारतात चाले तलवारीची पाती, येथे जुळते.
मराठी मनामनाची नाती, मनामनाची नाती. स्वराज्याचा पुरावा देत आहे, स्वराज्याचा पुरावा देत आहे. येथे एक एक गड येथेच पडला आहे, येथे एक एक गड येथेच पडला आहे, येथे एक एक गड येथेच पडला आहे. शत्रूंच्या रक्ताचा झरा, शत्रूंच्या रक्ताचा झरा. अख्ख्या जगाला यावा वाटेल असा मराठ्यांचा कैवार, अख्ख्या जगाला यावा वाटेल असा मराठ्यांचा कैवार. शत्रूंना पाणी पाजून गेले. अख्ख्या जगाला यावा वाटेल असा शत्रू मराठ्यांचा कैवार, शत्रूंना पाणी पाजून गेले. स्वराज्याची अखंड पताका फडकवणारे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिंगोली किल्ल्यावर झाला.
यावेळी सूत्रसंचालन कुमारी अंजली जाधव तर आभार कुमारी आशा भिसे यांनी मानले. यावेळी शंकर कतारी, अजय कतारी, राहुल कतारी, विकी कतारी, अनिल कतारी, पंडित चौगुले व विद्यार्थी विद्यार्थिनी आदी उपस्थित होते.